Rahaupdatenews.
Yawal तालुक्यातील पाडसळे गावातील मुस्लिम बिरादरीची उपेक्षा, कब्रस्तान रस्त्याची दयनीय अवस्था, आमदार साहेब लक्ष देतील का? ग्रामस्थांनी केला मांडला प्रश्न. पाडसळे, तालुका यावल येथील मुस्लिम बिरादरीला जाणाऱ्या कब्रस्तानच्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. अनेक वर्षांपासून या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी होत असली तरी आजपर्यंत कोणतेही ठोस पाऊल उचलले गेले नाही. पावसाळ्यात तर रस्त्यावर चिखल व पाण्याचे डोह तयार होतात. त्यामुळे गावकऱ्यांना कब्रस्तानपर्यंत पोहोचणेही कठीण जाते. स्थानिकांचा संताप व्यक्त करताना प्रश्न, आमची आठवण फक्त मतदानाच्या वेळीच येते का? बाकीच्या काळात या समस्या सोडवणार कोण? अशी प्रतिक्रिया यावेळी मुस्लिम ग्रामस्थांनी दिली. गावकऱ्यांनी प्रशासन व आमदारांनी तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करून दिलासा द्यावा, अशी जोरदार मागणी केली आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.